भीष्माची प्रतिज्ञा, अर्जुनाची एकाग्रता, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावणाची मातृभक्ती, कर्णाचं दातृत्व, भगीरथाचा प्रयत्न व हरिश्चंद्राची सत्यनिष्ठा हे सगळे गुण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आज गडावर ज्या मी आहे त्या गडाचं नाव आहे गडांचा राजा, राजांचा गड, किल्ले राजगड, दुर्गम दुर्गराज किल्ले श्री राजगड. याच राजगडावर माझे छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. हा मुरुंबदेवाचा डोंगर पुढे चालून खऱ्या अर्थानं स्वराज्याचा अटकेपार झेंडा फडकवणारा हिंदवी स्वराज्याच्या पहिली राजधानी झाली. आणि खऱ्या अर्थानं याच राजगडानं माझ्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम, कर्तृत्व, नेतृत्व, व्यक्तिमत्व याची देही याची डोळा पाहिला. इथली माती उचलून कधीतरी कानाला लावा, त्या मातीतून सुद्धा आवाज येईन, हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. अशा या पवित्र तीर्थस्थळाला मानाचा मुजरा करतो.
चंडमुंड मर्दून महिषासुरवधया जातो, महिषासुरवधया जातो. घालून पाया स्थळी, घालून चरणास्थळी केला आपला रहिवाशी. आनंदी जय देवी जय देवी.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात.